नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आज मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दोन रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. Thank you. इकडे मी पॅन गरम करत ठेवला आहे आणि मी ते एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे खूप असा लालसर नाही करायचा आहे, हलकासा त्याला रोस्ट करून घ्यायचा आहे. ही आपली हलकीशी परतवून झाली, म्हणजे गरम करायची, अशी खूप अशाला बदला भाजून नाही घ्यायची आहे ती. आता ही थोडीशी मी थंड होऊन देते आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करते. इकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे आणि ही आपल्याला आहे ना अशी पावडर नाही करायची आहे, थोडीशी आपल्याला जाडसर ठेवायची आहे, कारण ह्याच्यातले दाणे थोडेसे आपल्याला दिसले पाहिजेत. अशा पद्धतीने हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर मी मिक्सरलाही आता मी ग्राइंड करून घेते. इकडे बघा, मिक्सरला मी फिरवून घेतलेली आहे. हे बघा, हातानेच दाखवते बघा, असे दाणे दाणे थोडे असले पाहिजे त्याच्यामध्ये. अगदी आपल्याला पेस्ट पावडर करून घ्यायची नाही आहे याची. पुढची प्रोसेस करूया. इकडे मी 2 बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही 2 किंवा 3 घेऊ शकता. मी 2 घेतलेले आहेत. हे मस्त आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. इकडे मी बटाटे मॅश करून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला याच्यात मिक्स करायचं आहे. जेवढे पाहिजे तेवढे घ्यायचं, बाकीचं तुम्ही नंतर करू शकता. हे मी नंतर करेल. याच्यामध्ये मी कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकत आहे. याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकत आहे मी. अजून याच्यामध्ये आपल्याला 1 किंवा 2 जसं आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मी ते 1 ने अर्धा वापरला आहे. हे आता आपल्याला चांगल्यापैकी मॅश करून घ्यायचं आहे. इकडे आपला छानपैकी मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण असे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि आपल्या घरामध्ये अशा प्रकारची टूथपिक असतेच, तर हे आपण ह्याला असं टक करणार आणि ह्याला असं जोरात दाबायचं आहे, जेणेकरून हे फिट बसेल असं.
अशा प्रकारे आपण करून घ्यायचं. हे बघा, असं असे छोटे छोटे लॉलीपॉप करून घ्यायचे. जर तुम्हाला असं जर नाही करायचं असेल तर तुम्ही याच्या डायरेक्ट ह्याचे पण वडा करतो, साबुदाण्याचे वडे, सेम तसंही तुम्ही करू शकता. असं बाकीचं पण मी असं करून घेत आहे सर्व. अशा प्रकारे मी सर्व रेडी करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. इकडे आपला छानपैकी तेल तापलेलं आहे आणि आता हे आपण ह्याच्यामध्ये फ्राय करूया. हे बघा, आपलं हे एकदम गोल्डन ब्राऊन होत आले. या बाकीचे पण मी असेच फ्राय करून घेत आहे. मग तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये दाखवते. इकडे मी दह्याबरोबर हे सर्व केलेलं आहे. आता आपण दुसरी रेसिपी करूया. आपली आता दुसरी रेसिपी आहे बटाट्याची. बटाट्याचा आता इथे मी एक बटाटा मीडियम किसून घेतलेला आहे असा आणि हे पाण्यामध्ये मी भिजत ठेवलं होतं. आता हे बटाटा मी एक दोन पाण्याने मी हे धुवून घेत आहे. इकडे आता हे मी धुवून घेतलेले आहे. एक मी किचनचा कपडा घेतलेला आहे. या किचनच्या कपड्यावरती ह्याला आपण थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे.
थोडंसं आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे. यात आपलं कोरडं करून झालेलं आहे, तर मी एका भांड्यामध्ये ह्याला ट्रान्सफर करत आहे. इकडे बटाटे मी एका भांड्यात ट्रान्सफर केलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण काही साहित्य ॲड करणार आहोत. इथे मी कमी तिखटाची मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे मी. याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे 2 ते 3 चमचे. इकडे मी साबुदाण्याचं पीठ टाकत आहे, जे मी मगाशी मिक्सरला केलं होतं ते थोडंसं परत एकदा मी फिरवलं होतं आणि थोडंसं बारीक केलं होतं आणखी. तर मी हे 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे आणि हे आता आपल्याला चांगल्यापणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी थोडीशी बाइंडिंग होत आहे, एवढंच आपल्याला करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं असेल तर आणखीन तुम्ही साबुदाण्याचं पीठ टाकू शकता याच्यामध्ये. हे आता माझ्यासाठी ओके आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. इकडे मी मगाशी जे लॉलीपॉप फ्राय केले होते त्याचंच मी तेल घेतलं आहे आणि त्याच तेलामध्ये आता मी असे छोटे छोटे वडे करून सोडत आहे. आता आपण टर्न करूया.
हे आता आपले झालेले आहे, तर मी काढत आहे. अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता भजीला किती छान सुरेख असा कलर आलेला आहे. हे बघा. आता आपण कढी करूया. इकडे कढीसाठी मी वाटीभर दही घेतलेलं आहे. दही अगदी फ्रेश घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्या चांगल्यापैकी आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि त्याच वाटीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. कढीला घट्टपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये मी 1 चमचा शिंगाड्याचं पीठ टाकलं आहे. शिंगाड्याचं किंवा राजगिऱ्याचं पीठसुद्धा चालेल. व्हिडिओ इथे माझा जरा स्क्रिप्ट झाला आहे, क्षमा असावी. इथे मी गॅसवर कढई ठेवले आणि याच्यामध्ये तेल टाकत आहे. तेल आपल्याला असं खूप नाही टाकायचं आहे, थोडंसंच फोडणीपुरतं टाक. आता याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकूया. जिरं आपण टाकलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता टाकूया आणि ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत त्या टाकूया. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जे ताक आपण केलं होतं ते टाकूया. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकूया. आणि ही आपली कढी रेडी आहे. अशी फार हिला अशी उकड नाही आणायची आहे, साधारण गरम होईल इतकंच करायचं आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते. ही आहे आपली कढी. आणि हे आपण जे केलेले वडे ते ह्याच्यामध्ये आपल्याला असं सर्व करायचं आहे. आणि कढी याच्यावरती अशी टाकायची आहे. अप्रतिम ही डिश आहे. ह्या महाशिवरात्रीला नक्की तुम्ही ट्राय करा.
ही आपली तळलेली मिरची. ही आहे माझी वडा कढी रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. आणि ह्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.